आणि अटक केल्यानंतर हा गुन्हा असा असणार आहे का तो अजामीनपात्र गुन्हा असणार आहे आणि त्याची सजा जी आहे ती 3 वर्ष असणार आहे. म्हणजे इथे जेव्हा आपल्याला अटक केली जाईल तेव्हा आपण त्याच्यावर या खालच्या कोर्टामध्ये आपण जामिनासाठी सुद्धा अर्ज करू शकणार नाही, तर आपल्याला त्याचा वरिष्ठ कोर्टामध्ये अपील करावा लागेल. दुसरा विषय, जेव्हा एखादं निदर्शन, एखादी संघटना किंवा एखादा पक्ष रस्त्यावर उतरेल आणि त्या संदर्भात निदर्शने करतील आणि त्याच्यावर तो गुन्हा दाखल होईल, तर हे सरकार ज्याच्या नावावर तो गुन्हा दाखल होईल ना, त्याची संपूर्ण प्रॉपर्टी किंवा त्याची संपूर्ण संपत्ती सुद्धा बिनशर्त जप्त करणार आहे. त्याच्यामुळे हे सरकार आपल्या विरोधात कसं आहे किंवा ह्या जनसुरक्षेच्या अंतर्गत आपल्याला कसं ह्याच्यात देत आहे ते आपण ध्यानात ठेवलं पाहिजे. दुसरा विषय, हा जनसुरक्षा विधेयक जेव्हा मांडला ह्या सरकारने तेव्हा त्यांनी असं सांगितलं होतं, म्हणजे आपले माननीय जे मुख्यमंत्री साहेब आहेत त्यांनी सांगितलं होतं की ह्याचा दुष्परिणाम काही नाहीये आणि संघटना ज्या रस्त्यावर उतरणार आहेत त्यांना सुद्धा ह्याचा काही दुष्परिणाम होणार नाहीये, ह्याची मी तुम्हाला ग्वाही देतोय. आता तुम्हाला सर्वांना माहिती आहे की हे आपले आत्ताचे जे मुख्यमंत्री आहेत ते कशा पद्धतीने एका मिनिटावर बदलत आहेत आणि आपली दिशाभूल कोणत्या पद्धतीने करत आहेत हे सर्वांना माहिती आहे. तर हा जनसुरक्षा कायदा तरी रद्द झालाच पाहिजे अशी आम्ही या महाविकास आघाडी आणि संपूर्ण संघटनांच्या वतीने करत आहोत. निषेध, निषेध, निषेध.
सर्व साथीयो, हा जनसुरक्षा कायदा म्हणजे या देशावर हुकुमशाहीची नांदी या बीजेपी सरकारने चालू केलेली आहे, ते आपण सर्व लोकशाही प्रेमी पक्ष संघटना यांनी लक्षात घ्यायला पाहिजे. मित्रांनो, हा कायदा आणला नक्षलवादाच्या विरोधी म्हणून कायदा आणला असं सांगून हा कायदा आणला आणि प्रत्यक्षात कायद्यामध्ये नक्षल.